नमस्कार, मी ज्योतिर्विद्या वाचस्पती डॉक्टर प्रसन्न मुळ्ये, अध्यक्ष श्री चैतन्य ज्योतिष अभ्यास मंडळ रत्नागिरी आणि कुलपती ब्रह्मचैतन्य ज्योतिष ज्ञानपीठ रत्नागिरी. मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षीच्या अभ्यास वर्गांना येत्या जून पासून सुरुवात होते आहे आणि चार जून मंगळवार या दिवशी संध्याकाळी सात वाजल्यापासून आपल्या पहिला जो अभ्यासक्रम आहे कुंडली विशारद या अभ्यासक्रमाची सुरुवात होणार आहे. आठवड्यातून एक दिवस हा वर्ग आपण घेणार आहोत. या अभ्यासक्रमाची मुदत ही आठ महिन्यांची असणार आहे आणि आठ महिने पूर्ण अभ्यासक्रम झाल्यानंतर आपल्याला दोनशे गुणांची लेखी परीक्षा आणि शंभर गुणांची तोंडी परीक्षा द्यायची आहे. आपली श्री चैतन्य ज्योतिष अभ्यास मंडळ ही संस्था ही शासनमान्य रजिस्टर्ड संस्था आहे आणि त्याचबरोबरीने आपल्याला I S O nine thousand one two thousand fifteen अशी आपल्याला I S O मान्यता सुद्धा प्राप्त झालेली आहे. आपल्याकडचे जे अभ्यासक्रम आहेत ते इतके सुंदर अभ्यासक्रम आहेत की आपल्याकडे अभ्यास करून गेलेला विद्यार्थी हा अतिशय समाधानी होऊन आपल्या संस्थेमधून बाहेर पडतो आहे. आपल्याला या अभ्यासक्रमाची प्रवेश घेण्याची जी मुदत आहे ती आजपासून अगदी पंचवीस मे पर्यंत प्रवेश घेण्याची मुदत राहणार आहे. या अभ्यासक्रमाचं शुल्क हे आठ हजार रुपये आहे. जास्तीत जास्त अभ्यासकांनी आपला प्रवेश पंचवीस मे पर्यंत शुल्क भरून निश्चित करावा असं मी आपणा सर्वांना आवाहन करतोय. धन्यवाद.